नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरी जय जय राम कृष्ण हरी या अभंगाची खूप सोपी अशी चाल शिकणार आहोत. तर वही पेन घेऊन बसा आणि शिकता शिकता लिहूनही घ्या. चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आणि आजचे नोटेशन आपण काळी दोनपासून पाहतोय. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की ज्यांना हार्मोनियम व वारकरी भजन शिकायचं आहे, खास त्यांच्यासाठी दोन महिन्यांचे वर्कशॉप मी चालू करत आहे. यामध्ये तुम्हाला हार्मोनियमची बेसिक माहिती, पुरुषांसाठी काळी एक व काळी दोनमधील व महिलांसाठी काळी चार किंवा काळी पाच यामधील अलंकार पलटे, त्यानंतर काही रागांची तोंड ओळख व त्यानंतर रामकृष्ण हरी रूप पाहता लोचनी, सुंदर ते ध्यान, जय जय विठ्ठल रखुमाई म्हणजे पंचपदी व त्यानंतर दोन अभंग आणि दोन गवळण व एक भैरवी अशा प्रकारचा अभ्यास मी शिकवणार आहे. तर ज्यांच्याकडे हार्मोनियम असेल व ज्यांना शिकायची इच्छा असेल त्यांनी लवकरात लवकर या वर्कशॉपसाठी जॉईन व्हा. आणि ह्या बॅचचा कालावधी एक जुलै ते एक सप्टेंबर असा असेल. आणि जर तुम्ही लवकरात लवकर जॉईन केलं तर आपण पंधरा जूनपासूनही चालू करूयात. आणि या वर्कशॉपची फीस ही दोन महिन्यासाठी पंधराशे रुपये असणार आहे. आणि या खालील नंबरवर तुम्ही गुगल पे किंवा फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवर पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला बॅचमध्ये ॲड करेल. आणि या बॅचचा वेळ शनिवार व रविवार संध्याकाळी असेल. आणि फार फार तर दहा जण आपण एका बॅचसाठी घेणार आहोत, त्यामुळे लवकरात लवकर फीस जमा करून आपला प्रवेश निश्चित करा. तर चला पहिली ओळ कशी वाजवायची ते मी तुम्हाला सांगतो. हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. ही आहे पहिली ओळ. आता हिचे नोटेशन पाहूयात. हरी जय जय राम ग ग ग म ग रे ग ग ग म ग रे. हरी जय जय राम कृष्ण हरी ग म प प ग म प प हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. ध प म प ध प म प ग हरी ध प म प ध प म प ग किंवा हरी ध प म ध प ध म प ग ध प म ध प ध म प ग. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही वाजवा. हरी ध प म प ध प म प ग हरी ध प म ध प ध म प ग जय जय राम कृष्ण हरी. तर आता पुढची ओळ पाहूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पुढची ओळ. जय जय राम ग म प ध ध ग म प ध ध कृष्ण हरी ध नि ध प प ध म ग कृष्ण हरी. याच्या पुढे जय जय राम. पहिल्या वेळेस कोमल नी आला आहे आणि दुसऱ्या वेळेस शुद्ध नी. जय जय राम ग म प नि नि कृष्ण हरी नि नि सा सा नि ध प म ग कृष्ण हरी नि नि सा सा नि ध प म ग जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. तर अशा प्रकारे सोपी चाल आहे आणि जी तुम्ही भजनात वगैरे वाजवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. वाजवताना काही अडचण आली तर ते देखील कळवा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.